अनिल तिवारी, badlapur च्या उद्योग विश्वातलं विश्वसनीय नाव, ट्रायडंट ग्रुपचे प्रमुख. सर्वसामान्यांच्या घरांचं स्वप्न पूर्ण करण्यासोबत विविध उपक्रमांच्या माध्यमातून ते सामाजिक बांधिलकी जपत असतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही आपल्या वाढदिवसानिमित्त एक आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित करत त्यांनी समाजाला नवी दिशा देण्याचं काम केलंय. त्यांच्या वाढदिवसानिमित्त badlapur आतील निर्मलादेवी चिंतामण दिघे अनाथ आश्रमाच्या दीडशे विद्यार्थ्यांसाठी कात्रपमधल्या ट्रायडंट ॲव्हेलॉनमध्ये आनंदोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मुलांनी त्याचा मनमुराद आनंद घेतला. सर्वात आधी या विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली, तसंच त्यांना टी शर्ट्स देण्यात आले. त्यानंतर विविध खेळ आणि मॅजिक शोचा आनंद त्यांनी घेतला. त्यांच्या चेहऱ्यावरचे समाधानाचे भाव बरंच काही सांगून जात होते. खेळाचा आनंद घेतल्यानंतर या मुलांनी भोजनाचा आस्वादही घेतला. अनिल तिवारी यांनी त्यांच्यासाठी खास भोजन व्यवस्था केली होती. एवढ्यावरच न थांबता या बच्चे कंपनीला भेटवस्तूही देण्यात आल्या. अनाथ आश्रमातील मुलांना दिलेल्या या मेजवानीबद्दल शाळेच्या मुख्याध्यापिका तसंच विद्यार्थ्यांनी अनिल तिवारी यांच्याप्रती कृतज्ञताही व्यक्त केली.
दरवर्षी आमच्या आश्रमशाळेमध्ये हा अ, अनिल साहेबांचा बर्थडे सेलिब्रेट व्हायचा, पण यावेळी स्पेशली अनिल साहेबांनी इथे आम्हाला त्यांच्या ऑफिसमध्ये इन्व्हाइट केलं बर्थडेसाठी. आणि दरवर्षीप्रमाणे ट्रायडंट ग्रुपचे त्यांनी आम्हाला सगळ्या मुलांना आम्हाला युनिफॉर्म्स दिले, ड्रेस दिले. अ, त्याबद्दल मी अनिल सरांची खूप खूप आभारी आहे. आणि दरवेळेस खूप मदतीचा हात अनिल साहेबांचा नेहमी असतो. ट्रायडंट ग्रुपच्या वतीने जी काही मदत केली आहे आम्हाला आणि इथे इन्व्हिटेशन दिलं आहे, आमच्या मुलांनी खूप एन्जॉय केला. हा कार्यक्रम खूप सुंदर असा झाला. एकोणीसशे नव्याण्णवपासून आमची ही आश्रमशाळा badlapur कात्रप येथे आहे आणि एकोणीसशे नव्याण्णवपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत या अ, वेळेमध्ये पहिल्यांदाच असा प्रोग्राम आमच्या मुलांनी एन्जॉय केला आणि खूप सुंदर असा प्रोग्राम झाला. तर मी अनिल साहेबांची आणि ट्रायडंट ग्रुपची खूप खूप अ, मनपूर्वक आभारी आहे. Thank you.
Trident ग्रुपचे अनिल सरांचा बर्थडे आज आहे, तर आम्ही खूप मजा केली. आम्हाला दरवर्षी हे युनिफॉर्म शाळेचे भेटतात ट्रायडंट ग्रुपच्या निमित्त, हरवर्षी असे भेटतात. येस, ट्रायडंट ग्रुप अनिल सरांचे आम्ही आभारी आहोत.
डान्स केला आणि फोटो काढला सगळ्यांनी आणि टॅटू काढला. आता जेवायचं आहे मला.
यशस्वी उद्योजक म्हणून अनिल तिवारी यांनी बदलापुरात स्वतःचा ठसा उमटवलाय. पंधरा वर्षांपूर्वी त्यांनी ट्रायडंट ग्रुपची स्थापना केली आणि बदलापुरात Trident Tower, Trident Vrindavan, Trident Woods, Trident Avalon सारखे प्रोजेक्ट उभारत शेकडो लोकांना त्यांच्या स्वप्नातलं दर्जेदार घर दिलं. त्यामुळे ट्रायडंट ग्रुप आणि ग्राहकांमध्ये विश्वासाचं नातं तयार झालंय. ट्रायडंट ग्रुपच्या माध्यमातून ट्रायडंट आशा या सामाजिक प्लॅटफॉर्मचीही निर्मिती करण्यात आली आहे. त्यामार्फत अनाथाश्रम, वृद्धाश्रम, आदिवासी तसंच समाजातल्या दुर्बल घटकांपर्यंत जीवनावश्यक साहित्य तसंच मदत पुरवली जाते. उद्योग विश्व तसंच सामाजिक कार्यात ही गरुड झेप घेत असताना त्यांना शिवसेना उपशहर प्रमुख आणि बहुजन युवा नेतृत्व प्रवीण राऊत, उद्योजक विरेश धोत्रे, ईश्वरभाई पटेल या मित्र परिवाराची मोलाची साथ लाभली आहे. वाढदिवसानिमित्त त्यांनीही अनिल तिवारी यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
सर्वप्रथम माझा मित्र, माझा मोठा भावासारखा जिवलग सखा, म्हणजे जेवढे त्याला बोलू, जेवढे ह्या याच्या सृष्टीवरचे जेवढे शब्द जे मनाला भावणारे असतील ते सर्व शब्द माझ्या मित्रासाठी. त्याला आज वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. वाढदिवस हे एक निमित्त असं एक सामाजिक उपक्रम हे राबवणं हे आमचा मित्रांचाच म्हणजे आपला एक सामाजिकच काम असतो. सामाजिक दृष्टिकोनातून आम्ही नेहमीच वाढदिवसानिमित्त आम्ही उपक्रम राबवत असतो. आज माझा अनिल शेठ जो मित्र आहे त्याच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आज आनंद आश्रममधली जी मुलं आहेत त्यांची मोफत बॉडी तपासण्यासाठी त्यांनी ते चिकित्सा केलेली आहे. पुन्हा त्यांनी थोडासा जेवणाचा त्यांचा विरंगुळासाठी एंटरटेनमेंटसाठी काही गेम्स वगैरे ठेवलेले आहेत. म्हणजे सामाजिक दृष्टिकोनातून आम्हाला आम्ही नेहमीच ही कामं करत असतो आणि आज त्याचा वाढदिवस आहे तर त्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आज ह्या सर्व गोष्टींचं आयोजन केलं आहे.
अनिलला उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा हीच आई जगदंबेचरणी प्रार्थना. तशी अनिल आणि माझी आणि प्रवीणची मैत्री ही गेले बत्तीस वर्षापासून आहे. आज अनिल एवढा मोठा जो झाला सर्वांना दिसतो, कारण अनिलनी शून्यातून विश्व निर्माण केले याचा मी स्वतः साक्षीदार आहे. अनिल हा आमच्या सर्व मित्रांमध्ये म्हणजे वेगळाच आहे, त्याच्याकडनं भरपूर शिकण्यासारखं आहे. एवढा तो भरपूर मोठा झाला पण कधी तो आपल्या मित्रांना कधीच विसरला नाही. सुख सुख दुःखात अडीअडचणीत कधी पण तो प्रत्येक मित्राच्या मागे खंबीरपणे उभा राहतो. आता माझं तर एवढं बॉडी बिल्डिंग मोठं क्षेत्र, मी एशिया वर्ल्ड चॅम्पियनशिप सगळ्या मी स्पर्धा खेळलो, हे खेळलो, त्याच्यामध्ये अनिलचा भरपूर सिंहाचा मोठा वाटा आहे. बांधकाम क्षेत्रात झाला तो प्रत्येक वेळेला माझ्या मागे एका मोठ्या भावासारखा उभा असतो. आणि अनिल हा आज बदलापूरातील मोठा ब्रँड ट्रायडंट ग्रुपचा ओनर आहे. आम्हाला म्हणजे याचा सार्थ अभिमान आहे का आज एवढा मोठा ब्रँड बदलापुरात आहे, त्याचा तो मोठा म्हणजे ओनर आहे. पण तरी पण तो एवढा मोठा झाला तो कधी पण तुम्ही बघाल तर बाकीच्या आणि त्याच्यामध्ये एक वेगळा फरक म्हणजे तो कधी बघा तुम्ही जमिनीवरच असतो, तो कधी दुजाभाव करत नाही. तो मोठा माणूस असो का लहान असो का वयस्कर असो, त्याचं म्हणजे ते समोरच्याला जे इज्जत देणं ते वेगळंच आहे जरा.
अनिल सेठ को जन्मदिन की खूब खूब शुभकामनाएं। अ, अनिल सेठ और हमारा दोस्ती पंद्रह बीस साल से है और पार्टनरशिप भी हमारा दस साल हो गया। जो हिसाब से हमारी पार्टनरशिप चल रही है और दोस्ती यारी में जो पार्टनरशिप कम चलती है, लेकिन हमारी दोस्ती भी है, साथ में अच्छे बिजनेस में भी हम पार्टनर हैं। और आज अनिल सेठ के जन्मदिन पे हमने एक ट्राइडेंट आशा करके एक ट्रस्ट बनाया है, चैरिटेबल ट्रस्ट जो संस्था है, वो अभी वो भगवान की कृपा से, भगवान को आशीर्वाद रहेगा तो हम उसमें भी अच्छे काम करते रहेंगे। जो अनाथ बच्चे हो, किसी को ज़रूरतमंद लोग हो, उसको हमारे हिसाब से जो होएगा वो मदद करते रहेंगे। तो वापस अनिल सेठ को जन्मदिन की खूब खूब शुभ- शुभकामनाएं।
आज अ, वाढदिवसाचं औचित्य साधून आमचे प्रिय या राऊत कुटुंबातील एक अ, आम्ही सदस्यच मानू, जे आमचे एक मोठ्या भावाप्रमाणे, मोठ्या काकाप्रमाणे आमच्या नेहमी पाठीशी उभे असतात, ते आमचे अनिलदादा तिवारी यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. राऊत कुटुंबाच्या नेहमी संघर्षाच्या काळात असू दे, चांगल्या काळात असू दे, नेहमी खांद्याला खांदा लावून काम लावून काम करणाऱ्या असं एक व्यक्तिमत्व आहे. आज त्यांचा वाढदिवस हा खरोखर खूप एक आनंदाचा दिवस असतो आमच्यासाठी. आज तुम्ही बघतील, आज या लहान लहान मुलांसाठी आज चांगलं काहीतरी उपक्रम करायचा, एक अनाथ मुलांसाठी, एक अनाथांचा एक दाता होण्यासाठी अनिलदादाने पुढे एक मदतीचा हात केला. खरोखर अनिलदादाचं या मुलांच्या वतीने, खरोखर त्या मुलांच्या पण वतीने अनिलदादाला वाढदिवसाच्या शुभेच्छा त्यांनी तर दिलेल्या आहेत. आणि खरोखर अतिशय आनंदमय वातावरण आहे. सर्व जे बिल्डर असोसिएशनची सर्व लोक असतील, सर्व इथं उपस्थित आहे. कारण का अनिलदादा हा एक खरोखर एक कणखर नेतृत्व आहे. या बिल्डर असोसिएशनमध्ये जरी असेल तर कुठल्याही शेतकऱ्यांचा विषय असेल, कोणाचाही विषय असेल, नेहमी सगळ्यांच्या पाठीमागे उभा राहणारा असा आमचा अनिलदादा आहे. त्याला वाढदिवसाच्या पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा. त्याला उदंड आयुष्य लाभू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
खरं तर वाढदिवस म्हटला की कुणी आपल्या कुटुंबासह तर कुणी आपल्या मित्रपरिवारासह वाढदिवस साजरा करून आनंद घेताना दिसतो. मात्र उद्योजक अनिल तिवारी याला अपवाद ठरलेत. कुठलाही बडेजावपणा न करता अगदी साधेपणानं वाढदिवस साजरा करत त्यांनी या निरागस मुलांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्याचं काम केलंय. इतरांना आनंद देऊन त्यातच आपल्या वाढदिवसाचा आनंद शोधणाऱ्या अनिल तिवारींचा आदर्श इतर उद्योजकांना निश्चितच नवी दिशा देणार आहे. Ekmat news, badlapur. संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.